Audio Jungle. Audio Jungle.
तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, माईक बंद बघा.
ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम.
ज्ञानदेव मने ज्योती निज ज्योती.
हरे पाहिला डोळे बरी, ओ हरे श्री हरे पाहिला डोळे बरी.
तुकाराम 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 तुकाराम. गेले उठावती, गेले उठावती, गेले उठावती, गेले उठावती. झाले समाधान, बाई विसावले मन, बाई विसावले मन, बाई विसावले मन. झाले समाधान, बाई विसावले मन, बाई विसावले मन, बाई विसावले मन. झाली पापा तापा तुझी, दैन्य गेले उठाउठी, दैन्य गेले उठाउठी, दैन्य गेले उठाउठी. झाली पापा तापा तुझी, दैन्य गेले उठाउठी, दैन्य गेले उठाउठी, दैन्य गेले उठाउठी. तुका म्हणे आले घरा, तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी आले घरा, तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा. झाली पाप ताप तुटी, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठाउठी, दैन्य गेले उठाउठी, दैन्य गेले उठाउठी. झाली पापा तापा तुटी, गेले उठाउठी, दैन्य गेले उठाउठी, दैन्य गेले उठाउठी. पुंडलिक हरी श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, कोंडाजी बाबा महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. रामकृष्ण.
तो देहावर उदास झाला, मग त्याला भक्त म्हणायचं का? त्यालाही भक्त मानता येत नाही. एखादा अनंत रोगाने पछाडलेला आहे, अनंत डॉक्टरी उपाय केले, औषधे घेतली, गोळ्या घेतल्या, पण गुण आला नाही. शेवटी झोपेच्या गोळ्या खाऊन आपलं जीवन संपवलं, तो देहावर उदास झाला, मग त्याला भक्त मानता येईल का? त्यालाही भक्त मानता येत नाही. एक हिमालय पर्वतामध्ये 12 वर्षे राहिला.
आणि 12 वर्ष राहिल्यानंतर तो काय म्हणतोय की मी 12 वर्ष हिमालयात राहिलो पण चहाचा थेंब सुद्धा घेतला नाही. आता तुम्ही सांगा, हिमालय पर्वतात चहाचं हॉटेलच नाही तर त्याच्या चहा सोडण्याला काय किंमत आहे हो? जिथं भरपूर चहा आहे तिथं तुम्ही चहा सोडा, मग तुमचा पुरुषार्थ आम्ही मान्य करू. पण जिथं चहाचं हॉटेलच नाही तिथं चहा सोडण्यात काय किंमत आहे? विठाला.
मौजे चोंभूत गाव आणि या चोंभूत गावामध्ये यजमान, आपले आजचे यजमान सन्माननीय श्री दत्तात्रय म्हस्के, सरपंच चोंभूत यांच्या निवासस्थानी आपला श्री संत कोंडाजी बाबा पायी पालखी सोहळा आज पहिल्या मुक्कामावर आपण या चोंभूत गावामध्ये आलेलो आहोत. सकाळी आपण थोडा उशिरा निघाल्यामुळं आज आपला थोडासा उशीर झाला, परंतु तरी पण आपण सर्वजण अगदी एक तासाच्या फरकानं या ठिकाणी आलो. आणि या ठिकाणी आल्यानंतर या परिवारानं, मस्के परिवारानं आपल्या पालखी सोहळ्याचा यथोचित असा सन्मान केला. आणि यानंतर नित्यनियमाची सेवा जाहीर केल्याप्रमाणे, बॅनरवर लिहिल्याप्रमाणे आपल्या शिरोली सुलतानपूर गावचं भूषण हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज जगदाळे यांनी निर्धारित अगदी एक तासाच्या वेळेमध्ये या ठिकाणी ही कीर्तनरूपी सेवा केलेली आहे. त्यांचं मनोमन आभार मानूया, धन्यवाद देऊया.